हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज आपण घरगुती उपायाने किंवा आपल्या लाईफस्टाईलना म्हणा, diabetes येऊ नये म्हणून काय करू शकतो आणि हे मी टिप्स देणार आहे. हे वापरले की कधीच आपल्याला आयुष्यात diabetes येणार नाही, गॅरंटीड. हल्ली हे सगळं कशामुळे चालू आहे हो? बीपी असेल, diabetes असेल, हे सगळं आपले आधुनिक अल्ट्रा प्रोसेस फूड असेल किंवा आपलं स्ट्रेसफुल लाईफ असेल, ह्याच्यामुळे होत चाललेलं आहे. त्यामुळे आपल्याला माहीत आहे, precaution is better than cure. तर आपल्याला होणार नाही अशी आपण काळजी घेतली ते खूप चांगलं. ते आपल्याला कधी आयुष्यात diabetes होऊ नये म्हणून आपण काय करायचं, अगदी सोपे उपाय आहेत. हे आपण सर्वांनी फॉलो करायला पाहिजे असं मला वाटते. एवढंच नाही, आई वडिलांना असलं तरी मुलांना होणार नाही, जरा स्ट्रिक्टली हे सगळे टिप्स वापरले तर. आणि आपल्या हातात आहे हे सगळं वापरायचं. First thing is walking. Walking करायचं, कशात करायचं? मॉर्निंग सनलाईट, कोवळं ऊन असते 7 ते 9 ह्या वेळेला, ते कोवळे उन्हात ॲटलिस्ट अर्धा तास आपण फिरायचं. वॉकिंग करा, पळायला जावा, स्विमिंगला जावा, कुठेही जावा, पण कोवळं ऊन तुमच्या अंगावर पडायला पाहिजे आणि ॲटलिस्ट अर्धा तास आपला व्यायाम व्हायला पाहिजे. पाहिजे तर उन्हात सूर्यनमस्कार घाला. आता ऊन आपल्याला, तुम्ही इव्हनिंगला वॉकिंगला जाता, ठीक आहे, मग सकाळी सूर्यनमस्कार घाला. देवाला आपण फुलं तोडतो ती उन्हाच्या वेळेला तोडा. सकाळी घरासमोर आपण हे घालतो, साफसफाई करतो म्हणा, पाणी मारतो, हे सगळं उन्हाच्या वेळेला करा. तुम्ही म्हणाल नाही हो, आपण एवढे उशिरापर्यंत थांबत नाही, आम्ही ऊन पडायचं आधी, ठीक आहे. मग उन्हाच्या वेळेला काहीही काम करा, उन्हात करा. पेपर वाचत बसतो, अंगणात टेबल खुर्ची घाला आणि त्या खुर्चीवर ऊन आपल्या अंगावर पडेल. काहीही काम करा, तुमच्या अंगावर सकाळचं अर्धा तास ऊन पडायला पाहिजे. तुम्हाला एक मी सांगू, आता शेतात वगैरे काम करणारे मजूर असतात बघा, त्यांना कोणाला तरी कधीतरी तुम्ही diabetes झालेला ऐकलंय का? नाही. त्यांना कधीच diabetes होत नाही. का? का म्हणजे त्यांच्या अंगावर ऊन पडते. कुठले गाई म्हशींना diabetes झालेलं बघितलंय? नाही. सूर्यप्रकाश त्यांच्या अंगावर पडतो. त्यामुळे पहिलं वॉकिंग आणि सूर्याची कोवळे सूर्याची किरणं आपल्या अंगावर पडायला पाहिजे. हा पहिला पॉईंट झाला. दुसरं, अवॉइड व्हाईट पॉयझन. अवॉइड म्हणजे बिलकुल खाऊ नका म्हणत नाही मी, कमी खावा. शुगर असेल, मैदा असेल, मीठ असेल, पॉलिश केलेले तांदूळ असेल, शक्यतो ब्राऊन राईस वापरा, पॉलिश केलेले तांदूळ वापरू नका. आणि मीठ, साखर, मैदा कमीत कमी वापरा. आणि शुगर वगैरे कमी आपण इंटेक जास्त कुठे होते माहिती का? चहा कॉफीमध्ये. त्यामुळे चहा कॉफी जरा आपोआप कमी करायचं. मी तर फक्त दोनदा घेते चहा किंवा कॉफी, सकाळी एकदा आणि 5 वाजता एकदा. का म्हणजे सारखं अधूनमधून आपण चहा पित दर कपाला एक चमचा म्हटलं तरी किती साखर जाते बघा. आणि गोड पदार्थ, आता नवरात्र असेल, आता असतात आपल्यात कसं कुठल्याही सणावारी गोड पदार्थ केले जातात नैवेद्याला, आपली पद्धत आहे, करूया. पण आपण किती खायचे? लाडू केला एक लाडू खावा, पुरणपोळी केली की एक खावा, म्हणजे विद इन लिमिट. त्यामुळे शक्य एवढं हे एवॉइड करायचं, म्हणजे कमी सेवन करायचं लहानपणीपासून नसलं तरी. अहो, लहान मुलांना दुधात एवढाली साखर घालून देतात, काय कारण आहे? मुलाला काही चव कळत नसते. साधं दूध पाहिजे ते हळद घालून द्या की मूल पीत जाते. आणि तिसरं महत्त्वाचं, स्ट्रेस. हल्ली काय झाले, स्ट्रेस खूप येतो माणसाला, प्रत्येक गोष्टीचा स्ट्रेस. पाणी आलं नाही, स्ट्रेस. आणि काही झालं, स्ट्रेस. ऑफिसला निघालाय तुम्ही, त्यामुळे एकदम गाड्यांची लाईन लागली आहे, ट्रॅफिक जॅम झालाय, स्ट्रेस. प्रत्येक गोष्टीचं स्ट्रेस.
नोकऱ्यांचं स्ट्रेस, कामाचे तिथे स्ट्रेस, घरात स्ट्रेस, हा स्ट्रेस कमी करायला शिकूया. फॉर एक्झाम्पल, आपण ऑफिसला निघालोय, निघताना जरा 5 मिनटं आधी निघा ना. असेल तिथे एकदम ट्रॅफिक जॅम झाला असेल, शांत म्युझिक लावा ऐकत, एवढ्यात ना 5 मिनिटात आपण मोकळं होतो म्हणायचं. शांतपणानं जरा जगायला शिकूया. खूप वेळेला हा स्ट्रेस येतो आपले लाईफस्टाईलमुळे. आपण ऑफिसला निघणार आहे 2 मिनटं आधी, मग काय होणार? मग आपली घाई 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 चालू होणार. म्हणून जरा 5-10 मिनटं आधी निघा. जरा इकडे तिकडे झालं तरी ओके, ठीक आहे. स्ट्रेस घ्यायचं कमी करूया. आणि चौथं, आपल्याला आपण बिझी ठेवायचं. रिकामं बसलं तर काय होते, नको तर काहीतरी लक्षात येते, पूर्वीचा आपला असेल, बाकीच्यांचा असेल, तेव्हा हा मला असं म्हणाला, तो मला तसं म्हणाला. नाही, त्यामुळे बिलकुल रिकामं बसायचं नाही. आपण बिझी असलो का नाही, आपल्या डोक्याला काहीही विचार येत नाही. त्यामुळे कायम बिझी राहायला शिकायचं. आणि पाचवं आणि व्हेरी इम्पॉर्टंट पॉईंट is, काही हॉबी आपण डेव्हलप करायची. हॉबी डेव्हलप करायची म्हणजे काय? काय आपल्याला आवडते, तर तुम्हाला गार्डनिंग आवडते ना, गार्डनिंग करा. काय करायचं, उन्हाच्या वेळेला करा, सकाळचं कोवळ्या सड्या रांगोळी घालायची त्या वेळेला घाला. हां, सूर्यनमस्कार घालायचे, गच्चीवर जावा उन्हा. म्हणजे एकूण तुम्ही वेळ नाही म्हणता का नाही, वेळ असतो, आपण जरा ॲडजस्ट करायला पाहिजे. त्यामुळे बिझी राहायचं. गाण्याची आवड आहे, गाण्याचं करा, काही करा, एक तुम्हाला स्वतःची हॉबी म्हणून डेव्हलप करा. या हॉबीतनं आपण आनंदी राहतो. माझी एक नणंद आहेत, आता त्या 80 वर्षाच्या आहेत, अजूनही त्या छोटे मुलांचे कपडे शिवतात आणि एक 20 कपडे झाले का नाही अनाथाश्रमाला नेऊन देतात. सोशल सर्व्हिस पण झालं, बिझी पण झालं, ते छोटे छोटे तुकडे, ते रंग वगैरे मॅच होतील कसे ते ॲडजस्ट करायचे हे डोकं जाते, वेळ छान जातो म्हणाल्या. त्यामुळे काहीतरी शेवटी हे बघा, आपल्याला काय हॉबी निवडायची ही आपण हे करायची आपले एजप्रमाणे. आपला यंग एजमध्ये तुम्ही तुम्हाला हव्या असलेला हॉबी निवडू शकता. त्याची लेटर एजमध्ये आपल्या एजला सूट होतील तशा हॉबीज आपण निवडायच्या. आपल्याला हॉबी असलं की काय होतं माहिती का? आपण कायम मनानं बिझी राहतो, मेंटली अलर्ट राहतो, फोकस्ड राहतो. त्यामुळे आपलं आरोग्य पण चांगलं राहते. ह्या एवढे 5 पॉइंट्स पहिलेपासून आपण डेव्हलप केले, आपल्या मुलांना पण डेव्हलप करायला मदत केली की बिलकुल कोणालाही diabetes चा प्रॉब्लेम येणार नाही. एवढा आपण जरा जाणून घेऊन करायला पाहिजे. आणि आपलं हे बघा, खाणं पिणं, झोपणं व्यवस्थित असलं, झोप पण व्यवस्थित लागते. आता झोप पण व्यवस्थित कशी आपण घ्यायची ह्याला पण मी पुढचा एक शॉर्ट व्हिडिओ करते, म्हणजे शांत झोप कशी लागू शकते म्हणून. Have a good day.